Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Direct call कीजिए ना.
एक मिनट, मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो.
सर, मुझे कैसे पता है आप सर?
खरी सिच्युएशन आहे ती अजितदादांना सांगितली पाहिजे. या ठिकाणी अजितदादाच ह्या प्रश्नाला न्याय देऊ शकतील, ह्यामुळे मी अजितदादांना फोन लावला.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
उपमुख्यमंत्री आहेत ते, अर्थमंत्री आहेत, त्यांना जर तुम्ही ओळखत नाही म्हणून जर त्या ठिकाणी त्यांना म्हणत असेल.
आपल्यासोबत बाबा जगताप आहेत की ज्यांनी उपमुख्यमंत्री अजितदादांना फोन लावला होता. काय झालं होतं त्यावेळेस?
अचानकपणे बेकायदेशीररित्या त्यांनी ह्या ठिकाणी जे मुरुम रस्त्यावरती टाकण्याचं काम चालू होतं त्या तिथे रेड केली होती आणि जे काय माझे शेतकरी असतील, वाहनाचे ड्रायव्हर असतील, त्या सगळ्यांना तिथं मारहाण झाली किंवा त्यांचे जे तलाठी होते त्यांनी ते हॉकी स्टिकने मारहाण केली आणि जे मॅडमचे अंगरक्षक आहेत त्यांनी माझ्या एका शेतकऱ्याला आणि माझ्या एका ड्रायव्हरला रिव्हॉल्वर लावली. ह्या प्रकारे त्यांचं ते सगळं सत्र चालू होतं आणि रिव्हॉल्वर लावल्याचा उद्रेक ह्या ठिकाणी सगळा दिसून आलेला आहे गावकऱ्यांच्या रोषातून.
नाही, तुम्हाला डायरेक्ट अजितदादांना फोन लावायची का वेळ आली? SOLAPUR जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचा कोण नेता राहिला नाही का की ज्यांचा एक अधिकारी ऐकल?
नाही, मला स्वतः वाटलं की बाबा हे सिच्युएशन जी खरी सिच्युएशन आहे ती अजितदादांना सांगितली पाहिजे. या ठिकाणी अजितदादाच ह्या प्रश्नाला न्याय देऊ शकतील, ह्यामुळे मी अजितदादांना फोन लावला. इथं नेता राहिला नाही हे नाही ह्याच्यावरती कुठं विषय येतोय तेव्हा मी लावला ना फोन डायरेक्ट नेत्यांना.
नाही, पण त्या फोनचा एक म्हणजे अर्थाचा अनर्थ करून किंवा काय करून दादांना त्रास व्हायला लागलाय, एक देशभरातून संतप्त प्रतिक्रिया यायला लागल्यात. काय
काय झालं, मुळात मीडियावाल्यांनी ह्या बातमीचे अर्धवट बातम्या दाखवल्या गेल्या, चुकीचं सांगितलं गेलं मीडियाने. ज्यावेळेस तुम्ही ह्या ठिकाणी आलाय, वस्तुस्थिती काय आहे, ग्राउंड रिपोर्ट काय आहे हे न चेक करता आपल्या मीडियाची कुठेतरी TRP वाढवण्यासाठी हे केलेलं सगळं षडयंत्र आणि अधिकाऱ्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला दादांचं नाव बदनाम करण्यासाठी, अजितदादांचं नाव बदनाम करण्यासाठी जे अधिकाऱ्यांनी व्हिडिओ व्हायरल केला त्यांना तुम्ही सपोर्ट करताय असं माझा स्पष्ट आरोप.
नाही, पण दादांची भाषा जी आहे एखाद्या महिलेसोबत बोलतानाची भाषा तुम्हाला अशी रॉंग वाटली नाही का त्यामध्ये?
नाही, काय रॉंग आहे ते मला सांगा. दादांची एक शब्द त्यातला रॉंग मला दाखवा काय आहे ते. महिलेला बोलायचं म्हणजे अधिकाऱ्यांना बोलायचं. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत ते, अर्थमंत्री आहेत, त्यांना जर तुम्ही ओळखत नाही म्हणून जर त्या ठिकाणी त्यांना म्हणत असेल का त्यांनी चुकीचं बोललं आहे?
नाही, सध्या AIचा जमाना आहे, एखादा बोलला तरी माणूस म्हणतो की AIचा कॉल होता, समोरची व्यक्ती समजत नाही, IPS अधिकारी आहे. मग कुठं तर त्यांना देखील असं वाटलं असेल ना की ही व्यक्ती खरंच उपमुख्यमंत्री आहे का दुसरं जर कोण समजा दादा नसते कोणी तर त्यांचा आवाज काढत होता. SOLAPUR जिल्ह्यात कांद्याचं कोण तर एकानं मिमिक्री केली होती, तसं मिमिक्री करून मी Ajit Pawar बोलतोय म्हणून जर विषय जर काय केला असता तर त्यात म्हणजे मिसकम्युनिकेशन झालंय असं वाटत नाही का तुम्हाला?
मी तुम्हाला कुठं म्हणतोय की मॅडमनं अजितदादांना मला तुम्ही माझ्या फोनवरती फोन लावा हे चुकीचं वापरले, परंतु जे मीडियाने उचलून धरलाय तो चुकीचा शब्द. त्या गोष्टीचं दादांना पण काय वाईट वाटलेलं नाही किंवा मॅडमना पण काय वाईट वाटलेलं नाही. हे मध्येच जे काय दादांचे विरोधक आहेत त्यांना त्या गोष्टीचं कुठंतरी दादाविषयीचं जे पित्त आहे ते कुठंतरी ह्या निमित्तानं त्यांचं उसळून आलं आणि त्याच्यावरती हे उद्रेक होतं आहे. दादा महाराष्ट्रात काम करणारा नेता म्हणून दादाची ओळख आहे. पहाटे 5ला दादाचं माझ्या काम चालू होतं, असा नेता महाराष्ट्रात मला तुम्ही दाखवा. त्या दादांवरती ही टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. दादांनी कुठलेही चुकीचा प्रकार त्या ठिकाणी गैरप्रकार केलेला नाही त्या मॅडमला बोलत.
आता विषय मुरुमाचा आहे की जो पाणंद रस्त्यासाठी मुरुम तुम्ही काढत होता, मग त्याला परमिशन कशा पद्धतीची असते की जेणेकरून म्हणजे त्यांना गुन्हे दाखल केलेत म्हणल्यावर अवैध उत्खनन हे त्यात टाकलंच असेल कदाचित, काय कसा गुन्हा दाखल झाला तुमच्यावरती?
अवैध कसा म्हणता येणार? माझ्याकडे शासनाच्या जे काय वर्क ऑर्डर आहेत कामाच्या, शासनाचे जे काय रॉयल्टी कट होते त्यातून तुमचे ते टॅक्स कट होते, तुमचं GST cut होतं, त्याला अवैध हे नाव का देता हे मला पहिलं मुळात तुम्हाला प्रश्न आहे. हेच की शेतकऱ्यांना कुठेतरी बदनाम करायचं आहे, गावकऱ्यांना कुठेतरी बदनाम करायचं आहे, आम्हाला बदनाम करायचं आहे किंवा अजितदादाला बदनाम करायचं आहे म्हणून हे अवैध म्हणून नाव देताय का तुम्ही? अवैध उपसा नाहीच आहे हा मुळात. हीच गोष्ट तुम्ही समजून घ्यायला तयार नाही. अवैध कसा समजताय? माझ्याकडे त्याचे वर्क ऑर्डर आहेत कामाच्या.
मग एखादा अधिकारी IPS तहसीलदार प्रांत सगळे जर एखाद्या घटनास्थळी येऊन कारवाई करायला सुरुवात करतायत तर तो प्रकार अवैध आहे असंच समजलं जातं ना, त्यामुळं अवैध बोललं जातं या गोष्टीला.
नाही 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 नाही, थोडंसं त्याच्याकडे चुकीचं होतं आहे. ह्या सगळ्या मिसगाईड झालेत आणि मॅडमला पण चुकीची कुणीतरी बातमी दिली आणि त्या चुकीच्या बातमी दिल्यानंतर मॅडम इथं आल्यात. मॅडमचे हा प्रकार सगळा लक्षात आला होता, परंतु जे आम्ही ही गावातून आमच्या गावाचं कोण नुकसान करतंय, विकासाला कोण खीळ घालतंय हे नाव विचारण्यासाठी आम्ही मॅडमला हट्ट धरला होता सगळ्या गावकऱ्यांना की गावकऱ्यांना पण कळू द्या की हे सगळं षडयंत्र रचतंय कोण, गावच्या विकासाला खीळ घालतंय कोण, हे नाव विचारण्यामुळे हे सगळ्याचं थोडंसं उद्रेक झालेलं आहे.
दादांचा राष्ट्रवादीच्या कुठल्याही नेत्यांचा फोन वगैरे ह्या नंतर प्रकरणानंतर काय
नाही, बरेचसे नेत्यांचा फोन झालेत माझे, परंतु मी मीडियासमोर त्यांची नाव घेऊ इच्छित नाही आहे.
आता पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका जी काय आमच्यावरती चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल केलेत, येणाऱ्या काळात मी तहसील कार्यालयावरती बांगडी चोळीचा आहेर म्हणून मी त्यांच्यावरती एक मोर्चा काढणार आहे आणि गावात जे काही प्रशासनाने माझ्यावर बाकीचे गुन्हे दाखल केले त्यासाठी मी रस्ता रोको करणार आहे. माझं गाव मी सगळं रस्त्यावर बसवणार आहे. या निमित्ताने तुमच्या निमित्त सांगू शकतो.
Mumbai Tak नितीन शिंदे, कुर्डू.